आई.
आज काय स्पेशल?
आज आहेत मस्तपैकी तोंडात टाकताच विरघळतील असे मस्तपैकी रवा लाडू. तर अगदी दाणेदार, अगदी पेढ्यासारखी मऊसूत हे रवा लाडू तयार होतात. अगदी ओळखू देखील येणार नाही की हे पाकातील आहेत की बिना पाकातील, असं वाटेल की ही पाकातीलच आहेत. तर बिक बिना पाकाचे देखील अगदी पेढ्यासारखी इथे आपल्याला लाडू बनवता येतात. अगदी आपण परफेक्ट जर सामान याचं घेतलं, साहित्य जर घेतलं तर अगदी जिभेवर विर विरघळतील असे इथे आपले लाडू बनवून तयार होतात. स खूप साधी सोपी रेसिपी आहे, सिंपल आहे आणि खूप महिलांना असं वाटतं की लाडू करायला खूप अवघड आहेत, तर बिना पाकातील आहेत हे लाडू. खूप सुरेख असे इथे लाडू आहेत. तुम्हाला दाखवते मी एक तोडून. थोडंसं अलीकडे. तर अगदी मऊ असे इथे आपले लाडू जे आहेत ते तयार होतात, मऊसूत असे इथे लाडू तयार होतात. तर हे लाडू जे आहेत ते बिना पाकातील आहेत, अगदी पिठी साखर टाकून आपण हे लाडू बनवलेले आहेत. तर न घाबरता तुम्ही हे लाडू बनवू शकता. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे आपल्याला एका वाटीनं माप घ्यायचं आहे. तरी बारीक रवा घेतलेला आहे मी, एकदम एकदम जे बारीक रवा असतो ना तो घ्यायचा आहे. तर एका वाटीने मी चार वाटी हा रवा घेतलेला आहे. साधारण अर्धा किलो जवळजवळ हा रवा आहे. आणि साखर देखील आपल्याला पिठी साखर यानेच मोजून घ्यायची आहे वाटीनंच. तर तीन वाटी इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. चार वाटी रवा असेल तर इथे तीन वाटी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. आणि इथे अर्धा कप इथे तूप घेतलेलं आहे. तर इथे रवा भाजण्यासाठी आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे, मोठी अशी कढई घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला हा रवा जो आहे तो छान व्यवस्थित भाजता येईल. आता थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये तूप घालून हा रवा जो आहे तो व्यवस्थित छान असा भाजून घेणार आहोत. तर अगदी कढई तापेपर्यंत आपल्याला फक्त गॅस जो आहे तो फुल ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला गॅस जो आहे तो लो करायचा आहे. तर परत एकदा थोडंसं तूप मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर एवढ्या प्रमाणात आपल्याला तूप परफेक्ट आहे. तर पाच मिनिट झालेले आहेत रवा भाजून. तर खरपूस आपल्याला खूप जास्त असा कलर याचा डार्क करायचा नाही आहे, अगदी मिडियम गॅसवरती आपल्याला हा छान सुगंध घरभर वास पसरेपर्यंत आपल्याला हा रवा जो आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर आपले लाडू जे आहेत ते डार्क झाले नाही पाहिजेत, अगदी पांढरे शुभ्र असे झाले पाहिजेत. तर रवा भाजत आला की आपल्याला याच्यामध्ये अर्धा वाटी दूध टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून रवा जो आहे तो छान फुलेल आणि आपण जो लाडू खाताना कचकच लागणार नाही. आता राहिलेलं देखील सर्व तूप मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि रवा भाजण्यासाठी मला पंधरा ते सोळा मिनिट इतके लागलेले आहेत.
अगदी लो गॅसवरती व्यवस्थित आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. अर्धी वाटी दूध टाकल्यामुळे हा रवा जो आहे तो छान फुलतो आणि व्यवस्थित आपल्याला लाडू जे आहेत ते व्यवस्थित बांधता येतात. आणि पिठी साखर मी तीन वाटी टाकून याच्यामध्ये घेतलेली होती आणि पाच मिनिटासाठी झाकण लावून मी याला ठेवून दिलेलं होतं. तर मी हे मिश्रण जे आहे ते अगदी थोडंसं चमचाभर दूध टाकून मिक्सरमधून छान फिरवून घेतलेलं आहे. खूप जास्त दूध टाकू नका किंवा साय देखील टाकली तरी चालेल. तर मी इथे एक चमचा दूध टाकलेलं होतं आणि मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. तर दूध टाकल्यामुळे आपले लाडू जे आहेत ते अजिबात खराब होत नाहीत. अगदी मऊ दाणेदार, अगदी पेढ्यासारखे मऊ असे होतात. तर गोल गरगरीत अगदी सहज वळता येतील असे इथे आपले लाडू इथे तयार होत आहेत. अगदी सहज लाडू बांधले जात आहेत. तर हे बिना पाकातील रवा लाडू आहेत. अगदी दुधाचा, अगदी थोड्याशा दुधाचाच आपण इथे वापर करून छान असे पांढरे शुभ्र आणि त्याला तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट लावून हा लाडू जो आहे तो सजवू शकतात. तर खूप सुंदर सुरेख असे इथे लाडू तयार झालेले आहेत. तर कशी वाटते तुम्हाला आजची स्वीट रेसिपी, फराळची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. एक लाडू तुम्हाला तोडूनही दाखवते. बघू शकतात मऊसूत असे इथे लाडू जे आहेत अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे तयार झालेले आहेत. तर पुन्हा भेटूया असेच एका छानशा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.